नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मांगूर येथे एकावन्न लाभार्थ्यांना रेशन कार्ड व गृहलक्ष्मी मंजूर पत्रांचे वितरण. कर्नाटक सरकारच्या पंचहमी योजनेचे निपाणी तालुका अध्यक्ष, मांगूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रमेश जाधव यांनी आपल्या विशेष प्रयत्नाने एकावन्न गरजू लाभार्थ्यांना रेशन कार्ड व गृहलक्ष्मी योजना मंजूर करून आणले असून या मंजुरी पत्राचे वितरण साईनाथ दूध संघाचे चेअरमन आप्पासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. प्रारंभी सुनील जळणे यांनी स्वागत व प्रस्ताव केले. त्यानंतर या लाभार्थ्यांना या मंजुरी पत्राचे व रेशन कार्डाचे वितरण करण्यात आले. यानंतर मांगूर ग्राम काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अनिल अडके, शंकर कुंभार, विजय भोरे यांनी व काही लाभार्थी महिलांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी रमेश जाधव म्हणाले की, कैलासवासी माजी आमदार काका पाटील, महिला व बालकल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर, पालकमंत्री सतीश जारकीहोळी, माजी मंत्री वीरकुमार पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या आशीर्वादाने व तुम्हा सर्वांच्या सहकार्याने माझी या योजनेच्या तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाली, हे माझे भाग्य समजतो. आज ही जी निवड झाली या निवडीला पात्र राहून मी आपली सेवा निस्वार्थपणे करण्याचा प्रयत्न करत असून आज मांगूरमधील एकावन्न लोकांना रेशन कार्ड तसेच गृहलक्ष्मी योजनेची मंजुरी मिळवून आणली व प्रत्यक्ष त्याचे वितरण केले. इथून पुढेही आणखी कोणाच्या समस्या असतील त्या त्वरित सांगा, त्या समस्या सोडवून दूर करीन. तसेच नवीन गॅस योजना ज्यांना हव्या असतील त्यांनी संपर्क साधावा असे सांगून अशा योजना तुमच्यापर्यंत आणून देण्यासाठी आम्ही काँग्रेस कमिटी प्रयत्न करू. तेव्हा इथून पुढच्या सर्वच निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी युथ काँग्रेस कमिटी अध्यक्ष नागेश बन्ने, संदीप जाधव, वाशिम नदाफ, विनोद जाधव, मारुती मदाळे, अख्तर मुल्ला, दीपक कुराडे, रमजान नदाफ, राहुल जाधव, कलंदर मुल्ला यांच्यासह काँग्रेस कमिटी कार्यकर्ते व लाभार्थी महिला उपस्थित होत्या. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी मांगूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
हॅलो, सर्व माझ्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना माझी एकच विनंती आहे, रमेशानंदचं कार्य म्हणजे तुमच्या भावासारखं कार्य आहे. तुमचा भाऊ तुमच्या हाताला कधीही रात्री अहोरात्री बोलवा, रमेशांना तुमचा भाऊ आहे, तुमचं सर्व काम करणार आहे. एवढं सांगून माझं छोटंसं भाषण.
आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर, आज कित्येक दिवस पडलेला हा समस्येचा काळ म्हणजे रेशन कार्ड. मला आवर्जून सांगावं असं वाटतं, थोड्याच काळाच्या ह्या कार्यकाळामध्ये रमेश अण्णांनी जे काम केलं, तालुका अनुष्ठान कमिटी अध्यक्ष आणि काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमचे हे सर्व कार्यकर्ते, हे सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून जे काम झालेलं आहे एकावन्न कार्डाचं, अजून भरपूर काळ आहे, भरपूर त्यांच्या हातून काम होणार आहेत. त्याच पद्धतीने एक संजू टेलर म्हणून होतं, ते कोण आहे का इथं? संजू आलेला आहे काय? खरं दोन किलो तांदूळ आणायचं म्हटलं तर त्याला सत्तर रुपये मोजावं लागतात. अशा ह्या व्यक्तींचा किंवा गरजू लोकांचं जे काम केलेलं आहे अतिशय मौलिक काम आहे. असंच काम करत जावावं. आणि या ठिकाणी जे माता भगिनी जे आहेत आमच्या या काँग्रेस कमिटीच्या या, या अध्यक्षांना पुढील काळासाठी सुद्धा तुमच्याकडून आणि भरभरून प्रेरणा मिळावी अशा ह्या कामाबद्दल असंच काम भरभरून काम करून अण्णांचं त्या ठिकाणी मौलिक काम ठरावं, त्यांना पुढच्या कामासाठी सुद्धा अशीच कामं होत जाऊ देत. अशीच बऱ्याच दिवसापासून त्या आमच्या ह्या आता येणारा जो काळ आहे ग्रामपंचायतीचा, त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा अण्णांनी पुढाकार घेऊन अशी कामं भरपूर मांगूरमध्ये घेऊन गरजू लोकांची या ठिकाणी कामं करत जावे. या ठिकाणी.
जे रेशन कार्ड लाभार्थी आहेत त्यांना रेशन कार्ड देण्याच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक अजय पाटील, ही जी रेशन कार्ड आम्ही वितरित करत आहोत, कर्नाटक सरकारच्या ज्या पाच गॅरंटी योजना आहेत त्यातील अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे अन्नभाग्य योजना. अन्नभाग्य योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्या कुटुंबाला रेशन कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. रेशन कार्डाची गरज आपल्याला माहित आहे, कारण ह्या ज्या आपल्या पाच गॅरंटी योजना आहेत या योजनेतील अन्नभाग्य योजनेतून तुम्हाला प्रत्येक या रेशन कार्डातील प्रत्येक व्यक्तीला दहा किलो तांदूळ मिळणार आहे. त्याचप्रमाणे गृहलक्ष्मी योजनेच्या माध्यमातून जे महिलांना महिन्याला दोन हजार रुपये मिळतात ते देखील तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या शैक्षणिक कामासाठी देखील आपल्याला रेशन कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. ही सर्वांची अडचण लक्षात घेऊन मी या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी या रेशन कार्डाचे वितरण करतोय. आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्नाटक सरकार कर्नाटक सरकारचे जे पाच गॅरंटी योजना आहे, या योजनेचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यासाठी ज्यांचं सहकार्य लागलं ते कैलासवासी आमचे मार्गदर्शक माजी आमदार काकासाहेब पाटील साहेब यांच्यामुळे, त्याचप्रमाणे वीरकुमार पाटील साहेब तसेच इतर सर्व इंगळे सर व सर्व नेते मंडळींच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, माझ्या सहकारी मित्रांच्या सहकार्याने हे पद मिळालं. माझे एकच ध्येय होतं की हे जे पद मिळाले या पदाचा वापर माझ्या गावासाठी, माझ्या गावातील लोकांच्यासाठी, या तालुक्यातील लोकांच्यासाठी व्हावा. त्यासाठी मी गेली दोन वर्षे या पदाचा वापर मी प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आज गृहलक्ष्मीच्या माध्यमातून तालुक्यातून दररोज किमान दहा ते पंधरा फोन मला येत असतात, आमचं गृहलक्ष्मीचं पैसे जमा झाले नाही, काय झाले पहा. मी लोकांची अडचण ओळखून त्यांना ईडीपी ऑफिसला न पाठवता त्यांचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मला व्हॉट्सअप करा. त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी संबंधित ऑफिसला पाठवून दोन मिनिटात त्यांना त्यांचं दोन हजार का येत नाही, कशासाठी थांबलंय किंवा कुठल्या बँकेत तुमचं जमा झालंय हे डिटेल्स मी त्यांना दोन मिनिटाच्या आत सांगतो. कारण आज निपाणला जायचं म्हटलं तर वेळ आणि पैसा खर्च होतो. हे सगळं लक्षात घेऊन मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तालुक्यातील कुणाचाही फोन येऊन दे, त्यांचं काम मी प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आज या ठिकाणी आम्ही आपणाला या ठिकाणी रेशन कार्ड द्यायला आलोय. या रेशन कार्डाच्या माध्यमातून तुम्हाला आता प्रत्येक महिन्याला त्या प्रत्येक व्यक्तीला दहा किलो तांदूळ तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आम्ही जी गृहलक्ष्मी योजना आहे या योजनेचे देखील आपलं या ठिकाणी ऍप्लिकेशन घालून त्याचं रजिस्ट्रेशन कार्ड देखील तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबाला गॅस कनेक्शन नाही अशा कुटुंबाला देखील रेशन कार्ड देण्यासाठी, सॉरी गॅस कनेक्शन देण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहे. संबंधित लागणारी सर्व डॉक्युमेंट्स त्या कार्डातील जे जे व्यक्ती.